निकृष्ट दर्जाच्या रस्त्याकडे कार्यकारी अभियंता शिंदे यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कन्नड तालुक्यातील करंजखेड येथील करंजखेड ते नागपूर तसंच भोईदेव फाटा ते घाट शेंद्रा या रस्त्याची कामं चालू असून यावरती अभियंता म्हणून शिंदे यांच्याकडे सदरील रस्त्यावरती कोणतेही पिचिंग न करता डायरेक्ट खडी टाकून वरच्यावरती रस्ता बनवण्यात येत आहे. असं वारंवार कार्यकारी अभियंता यांना तक्रारी देऊन सुद्धा रस्त्याच्या निकृष्ट दर्जा हा सुधारला जात नाही. यामुळं नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होतोय. अभियंता यांनी लक्ष देऊन दर्जेयुक्त रस्ता व्हावा याकडे लक्ष दिलं जात नाही, तर गुप्तेदारांच्याच बाजूनं लक्ष दिलं जाते असं दिसून येतंय. तर याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. प्रतिनिधी Ravindra Kharat, Kannad, Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.